आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 11 जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 11 जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय धन्यवाद दिन असतो. हा दिवस व्यक्तींच्या जीवनात धन्यवाद हा साधा परंतु प्रभावी शब्दाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आहे. धन्यवाद हा शब्द केवळ आदर व्यक्त करण्यासाठी नाही, तर सकारात्मकता आणि कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्यासाठी उपयोगी आहे. आपल्या दैनंदिन जीवनात अनेक लोक आपल्यासाठी काही ना काही करत असतात. त्यांना साध्या धन्यवादाने सन्मानित करा. त्यांच्या प्रयत्नांची दखल घेतल्याचा हा संकेत असतो. 11 जानेवारी रोजी घडलेल्या घटना. 1787 विल्यम हर्शेलने युरेनसचे चंद्र टायटानिया आणि ॲबरॉन शोधले. 1922 मधुमेहावर उपचार करण्यास प्रथमच इन्सुलिनचा वापर करण्यात आला. 1942 दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानी सैन्याने कुआलालंपूर ताब्यात घेतले. 1966 गुलजारीलाल नंदा यांनी भारताचे अंतरिम प्रधानमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. 1972 पूर्व पाकिस्तानचे नामकरण बांगलादेश करण्यात आले. 1980 निजेल शॉर्ट वयाच्या 14व्या वर्षी बुद्धिबळातील जगातील सर्वात तरुण आंतरराष्ट्रीय मास्टर बनला. 1996 space shuttle program, Kennedy space सेंटरमधून STS-72 चे प्रक्षेपण. 74व्या स्पेस शटल मोहिमेची आणि एंडेवरच्या 10व्या उड्डाणाची सुरुवात झाली. 1999 केंद्र सरकारने कमाल जमीन कार्यकाळ कायदा रद्द करण्याचा आदेश जारी केले. 2000 छत्तीसगड उच्च न्यायालयाची स्थापना झाली. 2001 SP Bharucha यांनी भारताचे 30वे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. 11 जानेवारी रोजी घडलेले जन्म. 1815 जॉन ए मॅकडॉनल्ड, कॅनडाचे पहिले पंतप्रधान. 1858 श्रीधर पाठक, हिंदी साहित्यिक. 1859 लॉर्ड कर्झन, ब्रिटिश मत्सुदी आणि भारताचे व्हाईसरॉय. 1898 V. स. खांडेकर, ज्ञानपीठ विजेते साहित्यिक. 1944 शिबू सोरेन, झारखंडचे 7वे मुख्यमंत्री. 1955 आशा खाडीलकर, शास्त्रीय व नाट्यसंगीत गायिका. 1958 बाबूलाल मरांडी, झारखंडचे पहिले मुख्यमंत्री. 1973 राहुल द्रविड, भारतीय क्रिकेटपटू. 11 जानेवारी रोजी घडलेले निधन. 1874 गेल बॉर्डेन, आटवलेल्या दुधाचे शोधक. 1928 थॉमस हार्डी, इंग्रजी कादंबरीकार. 1954 Sir John Simon, Simon commission या आयोगाचे अध्यक्ष. 1966 लाल बहादूर शास्त्री, भारताचे दुसरे पंतप्रधान. 1997 भबतोष दत्ता, अर्थतज्ञ. 2008 यशवंत दिनकर फडके, मराठी लेखक. 2008 सर एडमंड हिलरी, माउंट एव्हरेस्टवर सर्वप्रथम चढाई करणारे न्यूझीलंडचे गिर्यारोहक. 2008 कार्ल चार्लर, कार्ल ज्युनियरचे संस्थापक, अमेरिकन उद्योगपती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.